नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण पुन्हा एक लग्नाचं गाणं बघत आहोत. इथे गाण्यामध्ये म्हटलेलं आहे वांडव कसा नारोय जा घाल विधी घाल आणि वरमाई कोणले काढ जा. म्हणजे बघा, वरमाई कोणाला काढणार आहेत आणि मांडव कशाचा रोवायचा आहे, म्हणजे कशाचा उभा करायचा आहे. आणि हे गाणं या काकू बघा किती छान म्हणत आहे. गाणं शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण आपला व्हिडिओ बघूया.
मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो आंबाना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो आंबाना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो आंबाना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो आंबाना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो जामना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो जामना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडो कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना.
ना मांडव कसा रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडव उंबरना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. मांडव उंबरना रोजा घाल बिंदी घाल विडा पानना. वरमाई कोणाले काळजा घाल बिंदी घाल विडा पानना. वरमाई कोणाले काळजा घाल बिंदी घाल विडा पानना. वरमाई चंद्रभागाले काळजा घाल बिंदी घाल विडा पानना. चंद्रभागाले काळजा घाल बिंदी घाल विडा पानना.